नमस्ते, मी सादिक खाटीक, ज्येष्ठ पत्रकार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ओबीसी विभागाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी शहरामध्ये खादी निर्मिती केंद्र अथवा खादी भांडार म्हणून ज्या क्षेत्राला संबोधलं जातं त्या क्षेत्राच्या परिसरामध्ये मी उभा राहून आज तुमच्या सर्वांशी संवाद साधतो आहे. हे खादी निर्मिती केंद्र एकोणीसशे पंचावन्न साठच्या दरम्यान आटपाडी येथील पाच एकरामध्ये सुरू केलं गेलं. या खादी निर्मितीच्या केंद्रातून कापसापासून कपड्यापर्यंत सर्व काही युनिट्स इथं चालत होते. जवळजवळ दीडशे लोक, मग त्यामध्ये माता भगिनी राबत होत्या, युवक होते, वडीलधारी मंडळी होती, काही कार्यकर्ता मंडळी, स्वयंसेवक लोक होते. सकाळी सहाला हे सेंटर सुरू व्हायचं, रात्री सहा सहा संध्याकाळी सहाला हे सेंटर बंद व्हायचं. तर या दीडशे लोकांच्या उपजीविकेचं हे साधन बनलेलं सेंटर जवळजवळ पंचेचाळीस वर्ष अतिशय उत्तम प्रकारे चालू होतं. तथापि दोन हजार नंतर या सेंटरला खूप मोठी अवकळ आली. आज इतके भग्नावस्था या सेंटरची निर्माण झालेली आहे. अनेक इमारतींची वरची संपूर्ण छतं निघून गेली आहेत. कौलारू जी छतं होती किंवा पन्हाळी, कुंभारी पन्हाळी नाळ्याची छतं होती, ही निघून गेली. जे गोलाकार एक इथे इमारत आहे त्यावरचं तर पूर्ण संपूर्ण बा अवशेष पडलेले आहेत. याच प्रिमायसेसमध्ये राजाराम बापू हायस्कूल नावानं एक दुमजली इमारतीमध्ये हायस्कूल चालत होतं. तर त्या इमारतीची सुद्धा इतकी वाईट अवस्था झाली, संपूर्ण छत पूर्णपणे उडून गेलेलं आहे. सर्व ते जे जे काही लाकडी फळ्या वगैरे अवजार ते पडलेले आहेत. त्याचबरोबर त्या शेजारीच हातमागाचं सेंटर होतं, तिथेही हातमाग संपूर्ण मोडकळीस येऊन पडलेले आहेत. त्याचबरोबर धुलाई केंद्रातली सर्व जी काही मशिनरी आहे ती सुद्धा धुळकात पडलेली आहे. वर्कशॉपमध्ये तिची अवस्था झालेली आहे. त्याचबरोबर विश्रांतीगृहासाठी बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांसाठी किंवा कोण मान्यवर ते जे विश्रांतीगृह बांधलेलं आहे त्या विश्रांतीगृहाच्या संपूर्ण रूममध्ये पूर अस्ताव्यस्त अवस्था निर्माण झालेली आहे. एवढंच काय किंवा एवढंच काय तर त्याच्या बाहेरच्या व्हरांड्यामध्ये सुद्धा गवत उगवलं आहे. जवळजवळ दोन अडीच एकराचा भाग हा पूर्णपणे झाडानं, प्रचंड झाडानं व्यापलेला आहे की ज्या जंगलासारखं प निर्माण झाल्यामुळं तिथं सापाचा, विषारी साप, धामीन याचा खूप मोठा वावर निर्माण झालेला आहे. त्यामुळे जिथल्या परिसरातल्या जनतेला सुद्धा यापासून धोका संभवतो. या परिसरानं गेली पंचेचाळीस वर्ष या भागामध्ये खादीचा प्रचार करणे, खादीची सेवा करणे, इथल्या भागातल्या लोकांना स्वावलंबी म्हणून उभं करणे अतिशय उत्तम असं काम केलं. परंतु आजची ही सगळी दुर्दशा बघितली तर मनाला अत्यंत वेदना होतात. जे ह्या मुख्यालयाचं, मुख्य सेंटरचं ऑफिस म्हणून ज्या भागाला, ज्या खोलीला बघितलं जातं त्या खोलीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा अर्धपुतळा आहे आणि त्या खोलीमध्ये आपण जर वरच्या भागाला बघितलं तर जवळजवळ दोन अडीच फुटाचा तिथं फार मोठा ड खड्डा पडलेला आहे, डबरा पडलेला आहे आणि त्यातनं हवा, पाणी, पावसाचं पाणी, ऊन येत असते आणि जवळजवळ ते अर्ध रूम खराब झालेली आहे. इतकी वाईट अवस्था त्याची मुख्यालयाची आहे, तसंच इतर सगळं भागाची इथं निर्माण झालेली आहे. तर माझं असं सरकारला निवेदन आहे, मी तेरा तारखेला एक निवेदन पाठवलं होतं मग त्यामध्ये पंतप्रधान महोदयापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, नितीन गडकरी साहेब, राज्यातले काही आमदार खासदार महोदय, सांगली जिल्ह्यातले आमदार खासदार महोदय, या सर्वांना एक निवेदन पाठवलं होतं. त्याचबरोबर आणखी काल सोळा तारखेला थोडंसं दुरुस्ती करून आणखी एक नवीन निवेदन पाठवलं. माझं सरकारला एक नम्र निवेदन आहे, नम्र मागणं आहे की ज्या सेंटरनं या भागातल्या सर्व लोकांमध्ये राष्ट्रप्रेमाची जागृती निर्माण केली, स्वाभिमान शिकवला, खादीचा प्रसार प्रचार केला आणि गोरगरीब सर्वसामान्य माणसांना रोजगार दिला, ते सेंटरची आज जी भयावह अवस्था झालेली आहे त्यामध्ये आमूलाग्र बदल केला जावा. आमूलाग्र बदल करण्यासाठी सरकारनं एक हजार कोटीचा रिझर्व्ह फंड या संस्थेच्या संरक्षणासाठी म्हणून रिझर्व्ह ठेवा आणि त्याच्या व्याजातनं हे सेंटर अतिशय ताकदीने चालवावं. त्याचबरोबर या सेंटरला जोडून आणखी आटपाडी परिसरातली एक शंभर एकर जागा या सेंटरला जोडून सरकारने द्यावी. त्या शंभर एका एकरामध्ये भारतामध्ये ज्या ज्या खादी सेंटर किंवा खादी उद्योग असतील, खादी ग्रामोद्योग असतील किंवा कुटीर उद्योग असतील, त्या सर्व उद्योगांचा इथं त्या शंभर एकरामध्ये निर्माण केले जात उद्योग आणि त्यातून जे काही मटेरियल तयार होईल, पदार्थ तयार होतील, वस्तू तयार होतील किंवा शेती उपयोगी जे काही गोष्टी बनतील त्या सर्व या मुख्यालयामध्ये आणून विकले जाव्यात. असं हे मुख्यालय फार मोठं अद्ययावत असं तयार केलं जावं. त्याचबरोबर या मुख्यालयाला मी साधारणतः तेरा तारखेच्या निवेदनामध्ये मागणी केली होती की राम नाईक साहेबांचं या मुख्यालयाला नाव द्यावं. तथापि राम नाईक साहेबांनी मला पत्रांनी कळवलं की माझं नाव देण्याची माझी काही अजिबात इच्छा नाही, म्हणून मी राम नाईक साहेबांची क्षमा मागितली आणि त्यांची क्षमा मागून पुन्हा काल सोळा तारखेला एक नवीन निवेदन पंतप्रधान महोदयापासून अनेक मान्यवरांना पाठवलं. त्यामध्ये असं म्हटलं आहे की या खादी निर्मिती केंद्राला आटपाडीच्या भारतीय संविधान खादी भवन, भारतीय संविधान खादी भवन आटपाडी असं नाव द्यावं अशी मागणी करणारे मी निवेदन काल सर्व मान्यवरांना पाठवलं आणि त्यामध्ये मी पुन्हा हजार कोटीची म रिझर्व्ह फंड आटपाडीच्या केंद्रासाठी तयार केला जावा, शंभर एकर जमीन या सेंटरसाठी नव्याने उपलब्ध करून द्यावं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं की स्वातंत्र्य काळामध्ये या परिसरानं भूमिगत जे स्वातंत्र्य सैनिक या आटपाडीमध्ये येत होते त्या सर्वांना खूप मोठा आधार देण्याचं, त्यांना फार मोठी मदत करण्याचं काम केलं आहे आणि त्या सर्व भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मृतिप्रित्य प्रित्यर्थ या सेंटरमध्ये, आटपाडीच्या खादी सेंटरमध्ये एक स्मारक केलं जावं अशी मी सरकारला एक खास विनंती करणारी मागणी नोंदवलेली आहे. तर माझं सरकारला खास अपील एक मागणी आहे की या सेंटरला ऊर्जितावस्था येण्यासाठी केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं तातडीने निर्णय करून या खादी निर्मिती केंद्राला आटपाडीच्या पुन्हा भव्य दिवस असं स्वरूप आणावं आणि हे सेंटर आटपाडीचं ज्याप्रमाणे दो आखे बारात या चित्रपटामुळे, जगविख्यात चित्रपटामुळे आटपाडीची स्वतंत्रपूरची खुली कैद्यांची वसाहत अजरामर झाली, त्याच धर्तीवर या खादी निर्मिती केंद्राला आटपाडीच्या जगविख्यात बनवण्यासाठी दोन्ही मध्यवर्ती आणि राज्य सरकारने पावले उचलावीत, एवढीच या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.